राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप करताना अजित पवार यांनी युतीधर्म पाळलेला नाही असं म्हटलंय टू द विथ कमलेश सुतार या विशेष कार्यक्रमामध्ये तासचे संपादक कमलेश सुतार यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना पिंपरी चिंचवड आणि पुण्यातील राजकारणाबद्दल भाष्य करताना अजित पवारांना लक्ष केलं युती आघाड्यांवरून टीका होते भाजपावर नगर परिषदांमध्ये पण तुम्ही मित्र पक्षांविरोधात लढलात आताही काही ठिकाणी मित्रपक्षांविरोधात लढत आहात पक्ष हा ब्रँड म्हणून वापरला जातो पुणे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार थेट भाजपला भ्रष्टाचारी ठरवतात तुम्ही म्हणता स्थानिक निवडणुका पण जेव्हा ट्रिपल इंजिन म्हणता तेव्हा थेट पक्षावर आरोप होतो ना असा सवाल फडणवीस यांना विचारण्यात आला या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस यांनी आधीपासूनच आम्ही यात दोन्ही ठिकाणी एकत्र लढणार नाही असं ठरल्याचं सांगितलं होतं मात्र अजित पवारांनी भाजपावर टीका करण्यास सुरुवात के केल्याचं नमूद केलं हे सारं सांगताना फडणवीसांनी जागा वाटपामध्ये काय फिसकटलं हे सुद्धा इतर शहराचं उदाहरण देत सांगितलं पुणे पिंपरी चिंचवडचं प्लॅनिंग काय होतं याबद्दल फडणवीसांनी सविस्तर माहिती दिली पुणे पिंपरी चिंचवड हे ते दोनच पक्ष प्रमुख आहेत भाजपा आणि राष्ट्रवादी बाकी पक्ष इथं छोटे आहेत आम्ही युती केली तर दोघांच्याही कार्यकर्त्यांना जागा मिळणार नाही तिथं उबाटा आणि शरद पवारांचं पक्ष आमच्याच उमेदवारांना उमेदवारी देतील त्यातून एक प्रकारे त्यांना आयते लोक मिळतील म्हणून या दोन नगरपालिकांमध्ये युती केली नाही तर सत्ता पक्षाची विधानसभेच्या निवडणुकीत तयार झालेली स्पेस आपल्याकडे राहील असं ठरल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय मैत्रीपूर्ण लढाई करू ही विधानसभेची निवडणूक नाही मी युतीचा धर्म पाळला अजित पवारांनी तो पाळला नाही अजित पवारांनी ज्या प्रकारची वक्तव्य केली ती योग्य आहेत असं मला वाटत नाही तरी मी त्याचा प्रतिवाद केला नाही पहिल्या दिवसापासून मी मित्रपक्षावर टीका करणार नाही असं ठरवलं होतं दुसरं ठरवलं होतं कुठल्याच नेत्यांवर टीका करणार नाही की के मुंबईत केवळ उत्तर देतो मुंबई बाहेर विकासाशिवाय काही बोलत नाही मुंबईत उत्तर आणि विकास दोन्ही बोलतो कारण उत्तर देणार नाही तर लोकांना पण दुर्बल वाटतो त्यामुळं मी पाळायला आहे त्यांनी नाही पाळलं असा आरोप फडणवीसांनी केलाय अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा